आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस. हो, आम्ही सत्याचे रक्षण करते, आम्ही दुष्टांचा करुणास. हो, आम्ही सत्याचे रक्षण करते, आम्ही दुष्टांचा करुणास. कायदा आणि शांतता याचे रक्षण करू आज खास. सत्य धर्म आमचा, सत्य धर्म आमचा, कर्म आमचे, सत्य ही आमचे. आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस. ही माती आमचा देवधर्म, ही माती आमची माता. या मातीच्या सेवेसाठी अर्पण करू जीवन आता. हा पुरुषार्थ आमचा, हा पुरुषार्थ आमचा, स्वार्थ आमचा, हाची आमचा ध्यास. आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस, आम्ही महाराष्ट्र पोलीस.
समाजाचं वास्तव्य दारुणपणे पोलीस हा आपल्या लेखणीतून व्यक्त होत गेलेला आहे. म्हणून आजचं हे पहिलं पोलीस साहित्य महाराष्ट्र राज्याचं साहित्य संमेलन होत आहे आणि म्हणून हा आमचा दिवस उजडलेला आहे. म्हणून मी म्हणतो पोलीस बस इतकंच. दिवस झोपेतून उठला आहे, माणसांची पाखरं नुकतेच जमिनीवर पाय ठेवू पाहत होती, साऱ्या इमारती टाचा उंचावून फुगे फेकू पाहत होत्या. तेव्हा समजलो आज धुलिवंदन आहे. निसर्गही रंग उधळतो चैत्राच्या पालवीतून, तोही याच दिवसापासून रंगांची उधळण होत असताना युनिफॉर्ममध्ये रस्त्यावर मी एक शिंतोडाही माझ्या अंगावर रंगाचा मी घेत नाही, तसा तो शिस्तीतही बसत नाही. त्यामुळे कोणत्याही रंगांच्या उधळणीत माझी सामीलकी नाही. मी तटस्थ रंगांपासून 12ही महिने. मग ते म्हणतात हा एवढा निष्ठुर कसा, याने सौजन्याने वागावं, रंगांची उधळण करावी, हसत राहत आणि लोकांनाही समजून घ्यावं. रंगांचा आणि माझा कधीच संबंध येऊ दिला नाही, माणसांच्या रंगात कधीच मिसळलो नाही. धावता धावता म्हातारपण आले, ह्या पोटासाठी शरीराने मन सांभाळले. धावता धावता म्हातारपण आले, ह्या पोटासाठी शरीराने मन सांभाळले. बस इतकंच. दिवस झोपेतून उठला तेव्हाची ही गोष्ट आहे. आज आम्ही नवीन दिवसाला प्रारंभ करत आहोत.
फाटक्याचं लुगड्याला 17 ग गाठी, नवे नवे पुस्तकं तुझला, नवी नवी पाटी. 6 वर्ष झाली आता नाव नोंदवीन, एक एक पैसा जोडून शाळा शिकवीन.
ती अपेक्षांचे महाल कोसळले आज या बाजेवरी.
किती अपेक्षांचे महाल कोसळले आज या बाजेवरी, आम्ही फुलांचे ताटवे होऊन सजलो बघा शेजेवरी. किती अपेक्षांचे महाल कोसळले आज या बाजेवरी, आम्ही फुलांचे ताटवे होऊन सजलो बघा शेजेवरी. काट्यांनीच शोषिले होते पहा परागकण नाजुकांचे, काट्यांनीच शोषिले होते पहा परागकण नाजुकांचे. किती देहांचा भोग चढविला गेला वासनेच्या चौथरी, वासनेच्या चौथरी.
की मी तर आहे एक सामान्य पोलीस, कोण जाणील आमच्या दुःखांच्या खोलीस. सण उत्सव साजरे करतात लोक सारे, पोलीस मात्र देतात रात्रंदिवस पहारे. समाज रक्षणासाठी शक्ती सारी दिलीस, मी तर आहे एक सामान्य पोलीस. कधी दंगली कधी जाळपोळ तर कधी होतात बॉम्बस्फोट जबरी, दरवेळी वाट पाहतात आमची आव्हानाने खोदलेल्या कबरी. या आव्हानांसाठी जिद्द ही पराकोटीला नेलीस, मी तर आहे एक सामान्य पोलीस. संसाराआधी की कर्तव्याआधी मनात दुविधा असते, संसाराआधी की कर्तव्याआधी मनात दुविधा असते. मरणाला कवटाळतो आम्ही, इच्छा आमची विधवा असते. अशी का आसवे तू दुःखासोबत पिलीस, मी तर आहे एक सामान्य पोलीस. लहान बछडी पाहतात वाट, पप्पा कधी येणार. लहान बछडी पाहतात वाट, पप्पा कधी येणार. कर्तव्याच्या सीमा अफाट, नाती कशी जपणार. अशी का आसवे तू दुःखासोबत पिलीस, अशी का आसवे तू दुःखासोबत पिलीस, मी तर आहे एक सामान्य पोलीस, मी तर आहे एक सामान्य पोलीस.
पेटवू मशाल हृदयात बदलाची, पेटवू मशाल हृदयात बदलाची, बदल्याची आग विझवून टाकू. उजळवू दाही दिशा तेजाने, धैर्याने पाऊल पुढे टाकू. गिळून सारा राग लोभ हृदयात खोल पुरून टाकू. हेच इंधन क्रांतीसाठी घाण सारी पेटवून टाकू. भिडवा मशाल मशालींना हृदयास हृदय जोडून टाकू. भिडवा मशाल मशालींना हृदयास हृदय जोडून टाकू. विसरून सारी जातीपाती देश नवा घडवून टाकू.
कणखर बाणा माथ्यावर पण जपल्या संवेदनाउरी. त्या उरातील शब्द फुलांनी गुंफले नवे तोरण, त्या उरातील शब्द फुलांनी गुंफले नवे तोरण. आज गवसले आमच्यातील प्रतिभांना मुक्तांगण. महाराष्ट्र पोलीस साहित्य संमेलन, महाराष्ट्र पोलीस साहित्य संमेलन, हो महाराष्ट्र पोलीस साहित्य संमेलन.
वर्दीतला दर्दी आज बोलणार आहे, वर्दीतला दर्दी आज बोलणार आहे, मनातलं गुपित आज खोलणार आहे. वरून कठोर असलो तरी आम्ही, वरून कठोर असलो तरी आम्ही, हळवे मन तुम्हाला आज ओढणार आहे, हळवे मन आमचे तुम्हाला आज ओढणार आहे. कामाच्या ओघात राहिलं जे काही, भार तो आज काट्यावर आज झेलणार आहे, भार तो काट्यावर आज झेलणार आहे. आनंद वाटतो, आनंद वाटतो आज गुणांना वाव दिला तुम्ही, आनंद वाटतो आज गुणांना वाव दिला तुम्ही. साहित्याच्या त्या वाटेवर आज चालणार आहे, साहित्याच्या त्या वाटेवर आज चालणार आहे. धन्यवाद.